नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लवकरच वटपौर्णिमा विशेष भाग पाहायला मिळणार आहे आणि यामध्ये मराठी मालिकेंच्या विश्वात पहिल्यांदाच पंधरा नायिका एकत्र येऊन संकटावर मात करणार आहेत आणि वटपौर्णिमेच्या भागाचे शूटिंगसुद्धा सुरू आहे, ज्यामध्ये कलाकारांना आता डबलची मेहनत घ्यावी लागत आहे आणि मालिकेचे रेग्युलर एपिसोड आहेत ते शूट करून कलाकारांना महावटपौर्णिमेच्या भागाचे शूटिंग करावे लागत आहे, ज्यामुळे या कलाकारांना प्रचंड मेहनत घ्यावी लागत आहे. आणि यातच एक व्हिडिओ आता ठरलं तर मग या मालिकेतील सायलीने शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सायली व प्रिया मेकअप रूममध्ये मेकअप करताना दिसत आहेत. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सायलीने म्हटलं आहे, महावट पौर्णिमेचे सीन ज्यामध्ये सायलीसह प्रिया डोक्याला हात लावून बसलेली दिसत आहे. मालिकेचे रेग्युलर शूट संपूर्ण कलाकारांना वटपौर्णिमेच्या भागाचे एक्स्ट्रा शूटिंग करावे लागत आहे, ज्यामुळे सायली व प्रिया प्रचंड थकलेल्या दिसत आहेत. तर मित्रांनो, हे महावटपौर्णिमेचे भाग पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.